महाविद्यालय, शाळा, सर्व विद्यार्थी, अध्यापक, प्राध्यापक, प्राचार्य आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणारे मंचर शहरवासीय नागरिक, आपण सर्वजण भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी स्मारक या समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये एकत्रित जमलेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज समितीच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत आणि लगेचच पुढच्या कार्यक्रमाला प्रारंभ. या समितीचे सदस्यमध्ये लाला अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे विद्यमान चेअरमन आणि मंचर ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच. राष्ट्रीय ध्वज मान.
झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व शांति करके दिखलाए, सब होंगे प्रणाम हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, भीती न आम्हा तुझी मुळीही, गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, राष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. कर्तव्यदक्ष असणारी आपली मंचर नगरपंचायत, या नगरपंचायतच्या कार्यालयाच्या समोर मोठ्या संख्येनं राष्ट्रभक्तीनं एकत्रित झालेले आहात. या संस्थेचे मुख्याधिकारी माननीय श्री गोविंदराव जाधव त्यांचा सर्व स्टाफ यांच्या वतीनं आपलं मनापासून सहर्ष स्वागत आणि आपल्या सर्वांच्या वतीनं यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. सावधान! राष्ट्रीय ध्वज को मानवंदना करते हुए सामने
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हाथ नीचे.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसा. विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा रहे हमारा.
एक साथ महाराष्ट्र गीत.
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, भीती आम्हा तुझी गुढी ही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुरतालीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निगळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरेने चालत आलेल्या परंपरा जतन करू आणि मुक्त निपक्षपातीपणाने व शांततापूर्वक वातावरणामध्ये निवडणुकीचे पवित्र कार्य स्वच्छ राखू. प्रत्येक निवडणुकीत निर्भयपूर्वक तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचाराच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता बहुसंख्य रीतीने मतदान करू. जय हिंद.
सर्व मान्यवरांना जेवणाकडे आणण्याची व्यवस्था केली आहे. या ठिकाणी चालू असताना सर्वांनी एकदम शांततेने करायचंय. यानंतर आपल्या समोर एक निवेदन मॅडम करणार आहे. निमसे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या निवेदनाला सुरुवात करावी.
सर्वांना नमस्कार. स्वागतम स्वागतम स्वागतम. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त मंचर पंचक्रोशीतील उपस्थित सर्व अधिकारी, पदाधिकारी, मंचर नगरपंचायतचे CEO, Mahatma Gandhi विद्यालयाचे प्राचार्य, पर्यवेक्षक, शिक्षक, विद्यार्थी, अण्णासाहेब आवटे कॉलेजचे प्राचार्य, प्राध्यापक, विद्यार्थी, NCC संचलनाची टीम, अंगणवाडी सेविका, मदतनीस, सर्व सुजाण नागरिक, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि सर्व विद्यार्थी नागरिकांचं PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मंचर क्रमांक 1 सर्व शिक्षक वृंद आणि शाळा व्यवस्थापन समिती यांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन, हार्दिक धन्यवाद.
सर्व मुलांनी शांत बसायचे. मला या निमित्ताने एक सांगावं वाटतं, एकच ICICI foundation Mumbai यांच्यामार्फत संपूर्ण शाळेला सोलर सिस्टीम प्रदान करण्यात आली. संस्थेच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं फाउंडेशनला खूप खूप धन्यवाद. Thank you.
आता ध्वजारोहण कार्यक्रम सुरू होणार आहे. राष्ट्रीय झेंडा सलामी.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे ही जाए, विश्व शांति करके दिखलाए, तब होवे प्रणाम पुनः बार, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
महाराष्ट्राचे
माझा गर्जा महाराष्ट्र माझा, भीती तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा.
सह्याद्रीचा सिंह मर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधडाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जोर से भारत माता की, भारत माता की. जोर से वंदे वंदे वंदे. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा. हा तुझं.